सबस्क्राईब करा इयत्ता पहिली ते चौथी ऑनलाईन अभ्यासक्रम या चॅनेलला आणि बेल आयकॉनवर क्लिक करा नवनवीन ज्ञान मिळवण्यासाठी. नमस्ते विद्यार्थी मित्रांनो, मी अरुणा तुमच्यासाठी घेऊन आली आहे इयत्ता पहिली गणित पाठ्यपुस्तक पान क्रमांक सव्वीस. काय आहे रे पान क्रमांक सव्वीस वर? चढता उतरता क्रम. पहा इथे या ठिकाणी पाठाचं नाव लिहिलेलं आहे चढता उतरता क्रम. चढता म्हणजे चढणे, उतरता म्हणजे उतरणे. तुम्ही जिन्याच्या पायऱ्या चढता की नाही? कशा चढता रे? खालून वर जाता जिना चढायला, इकडून खालून वर जाता. आणि उतरता कसं? वरून खाली येता, हो की नाही? हीच गंमत आपल्याला अंकांबरोबर करायची आहे, म्हणून पाठाचं नाव आहे चढता व उतरता क्रम. पहा इथे ही रमा नावाची मुलगी आहे आणि रमाने या ठिकाणी ठोकळे मांडलेले आहेत आणि हे ठोकळे आपल्याला मोजायचे आहेत. प्रत्येक या इथं जे उभे रकाने दिसतात, ठोकळे मांडलेले दिसतात, हे ठोकळे आपल्याला मोजायचे आहेत आणि मोजलेल्या ठोकळ्यांची संख्या आपल्याला या ठिकाणी लिहायची आहे. ठोकळ्यांचा मनोरा आपल्याला तयार करायचा आहे. आता रमाने हा पहिला ठोकळा ठेवलेला आहे आणि तो मोजून इथं तिने अंक लिहिलेला आहे एक, आहे की नाही? कारण हा ठोकळा किती आहे? एक आहे. किती आहे ठोकळा? एक, बरोबर. आता आपल्याला पुढचे ठोकळे मोजायचे आहेत. आता हे किती ठोकळे आहेत? चला मोजूया. खूण करायची ठोकळ्यावर माझ्या बरोबर सगळ्यांनी. एक, दोन. चला मग या मनोऱ्याच्या खाली गोलामध्ये सगळ्यांनी लिहा दोन. Very good. पुढे मोजूया. एक, दोन, तीन. या ठिकाणी तीन हा अंक तुम्हाला लिहून दिला आहे. झालं सगळ्यांचं? खूप छान. पुढे हा मनोरा मोजूया. एक, दोन, तीन, चार. चला या ठिकाणी लिहून टाकूया आपण चार. बरोबर. पुढचा मनोरा मोजूया. एक, दोन, तीन, चार, पाच. लिहा इथे गोलामध्ये पाच. Very good. पुढे एक, दोन, तीन, चार, पाच, सहा. इथे लिहून टाकले सहा. पुढचा मनोरा एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात. इथे अंक लिहा सात.
जमलं सगळ्यांना? खूप छान. पुढे बघूया. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात आणि आठ. पहा इथे गोलामध्ये संख्या लिहिली आहे आठ. आता आपण शेवटचा मनोरा मोजूया. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ आणि नऊ. शेवटचा मनोरा आला नऊ. कोणकोणते अंक झाले रे? एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ. म्हणजेच आपण हे सगळे अंक कसे शिकलो? कसे शिकलो? चढत्या क्रमाने शिकलो. हा क्रम असा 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 वर चढत गेला. बरोबर समजलं सगळ्यांना? हा झाला चढता क्रम. आपण असे वर वर चढत गेलो. तुम्ही पायऱ्या चढता की नाही जिन्याच्या, किल्ल्याच्या? आपण वर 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 चढत जातो, एक एक पायरी वर चढत जातो. एकच्या पुढे एक पायरी दोन, दोनच्या पुढे एक पायरी चढून किती आले? तीन, तीनच्या पुढे एक पायरी चढून आले चार, पाच, सहा, सात, आठ आणि आठ नंतर एक पायरी चढली, अंक आला नऊ. समजलं? आता याच संख्या जर आपण उलट क्रमाने मोजल्या, उलट म्हणजे वरून खाली, की तो झाला उलटा क्रम. म्हणजेच तो असं धरून चला, तुम्ही या नवव्या पायरीवर उभे आहात. नवव्या पायरीवरून तुम्ही खाली आलात, उलटे आलात, म्हणजे इथं किती आले? आठ आले, आहे की नाही? आठव्या पायरीवरून तुम्ही पुन्हा खाली आलात तर इथं किती अंक आला? सात आला, हो की नाही? आठ नंतर किती आले? सात. सातच्या सातव्या पायरीवरून तुम्ही परत खालच्या पायरीवर आलात, या पायरीचा नंबर आहे सहा. सहाव्या पायरीवरून तुम्ही खाली आलात, या पायरीचा क्रमांक आहे पाच. पाचव्या पायरीवरून तुम्ही पुन्हा खाली आलात, या पायरीचा क्रमांक आहे चार. चौथ्या पायरीवरून तुम्ही खाली आलात, याचा क्रमांक आहे तीन. तिसऱ्या पायरीवरून तुम्ही खाली आलात, याचा क्रमांक आहे दोन. आणि दोन नंतर तुम्ही कोणत्या पायरीवर आलात? क्रमांक एकच्या. म्हणजे आपण वरून खाली उतरलो, म्हणजेच हा झाला उतरता क्रम. नऊ, आठ, सात, सहा, पाच, चार, तीन, दोन, एक. हा झाला उतरता क्रम. आणि एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ हा झाला चढता क्रम. समजलं सगळ्यांना? Very good. पहा, या ठिकाणी उतरत्या क्रमाने संख्या लिहिलेल्या आहेत, आपण त्या वाचूया. रेडी सगळेजण? Very good. सात, सहा, पाच, चार, तीन. उतरला का खाली हा क्रम? बरोबर. सात नंतर काय येतंय? सहा. सहाच्या आधी काय येतंय? पाच. पाचच्या आधी कोणता अंक येतो? चार. चारच्या आधी तीन. मग आता मला सांगा, उतरत्या क्रमाने तीन नंतर कोणती संख्या येईल रे? बरोबर, दोन. व्हेरी गुड, सगळेजण हुशार आहेत. आपण असा हा संख्यापट्टी ही आपण अशी पुढे वाढवू शकतो अजून, हो की नाही? आता इथे पुढचा प्रश्न सोडवूया. हा, काय लिहिले रे इथे? चढत्या क्रमाने लिहा. चढत्या, चढत्या म्हणजे आपल्याला वर चढायचंय, नेहमी लक्षात ठेवायचं. चढणे, वर चढणे म्हणजे एक एक पायरी वाढवणे, एकने अंक वाढवणे. आता इथे अंक आहे पाच. पाच नंतर कोणता येईल अंक चढत्या क्रमाने? सहा. बरोबर. सहा नंतर सात. Very good. सात नंतर आठ आणि आठ नंतर नऊ. हा झाला चढता क्रम, बरोबर. आता समजा या नऊच्या पुढे आपल्याला एक पायरी चढायची आहे, जो अंक तुम्ही शिकलेला आहात. मग सांगा मला, नऊच्या पुढे चढत्या क्रमाने कोणता अंक येईल? बरोबर, नऊच्या पुढे कोणता अंक येईल? एकावर शून्य दहा. बरोबर, सगळे हुशार आहेत. हा, आता आपण उतरता क्रम लावायचा आहे. नऊच्या पुढे, सॉरी नऊच्या मागे उतरता क्रम, उतरायचंय, मागे जायचंय, एकनी कमी करायचंय. नऊच्या मागे काय येईल उतरता क्रम? आठ. आठच्या मागे सात, सातच्या मागे उतरता क्रम सहा, सहाच्या मागे उतरता क्रम पाच. Very good. आता मग सांगा, पाचच्या मागे आपण तयार करूया. इथे एक घर मागे गेलं, किती आले? चार. Very good. अजून एक घर आपल्याला मागे जायचंय. चारच्या मागे किती येईल?
तीन. शाबास, सगळेजण हुशार आहेत. सोपं आहे की नाही चढता आणि उतरता क्रम? तुम्ही लहान मुलं पायऱ्या चढताय की नाही तेव्हा मोजत चढता, एक दोन तीन चार. हाच खेळ तुम्ही घरामध्ये शाळेमध्ये खेळायचा. पायरी चढताना मोजत जायचं, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा. आणि उतरताना पण उलटे अंक मोजायचे, दहा नऊ आठ सात सहा पाच चार तीन दोन एक. झाला आपला चढता उतरता क्रम तयार. आवडला सगळ्यांना व्हिडिओ? Very good. आवडला असेल तर व्हिडिओच्या खाली छान छान कमेंट्स करा. पुन्हा एकदा भेटूया अशाच एका नवीन पाठासह. तोपर्यंत बाय बाय, सी you, धन्यवाद. आपल्या इयत्ता पहिली ते चौथी ऑनलाईन अभ्यासक्रम या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि छान छान कमेंट सुद्धा द्या. धन्यवाद.